अर्जुन असतील हा.
एक टाइम पे ये तीस चालीस पिल्लो देता है, बच्चा देता है.
तो ये बच्चा ये कपड़े दे देना.
आतापर्यंत पावसाळ्या सीझन मध्ये हे वीसच्या वरती साप पकडून.
नाही नाही, आता मी ना तू तू आहे म्हणून नाही सांगत.
ते पिशवी दे बाजू ती उशी कवर आहे ना वरती. नीचे का नीचे का इसमें तो नहीं होगा. वो साइड दिखा दे. वो, वो, ब- उसको हेल्प तो कर. मेरा नाही. अ, ते टेबल काढ ना तिथून.
और ये तुरंत काटा है, मतलब उसके पास में गए ना तो भी काटता है साप ये.
कुठे होती ही पिशवी तुझी?
त्या वरती किचन मध्ये.
वरती होती ना, तर नसेल, खालती नसेल. नाही नाही, वही मैं सोच नहीं, इन्होंने ना ये खिड़की दो बार खुली थी, मैंने बाहर से देखा.
या पायपातून येऊ शकतो.
ती उशी कवर आहे ना वरती किचनवर.
इथे इथे याच्यावर.
हा, त्याच्यात आहे.
अच्छा, इथे काय आला? मोठा आहे का?
लहान आहे नाही, वरतीच आहे, वरती. या इथे तुम्हाला दाखवते.
कुठे?
पुढच्या बाजूने.
हा हा, इथून.
आत गेला असेल बघा, तो बघा.
हो.
पिशवी बाहेर घेतो ना तर.
थोडसा आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता साप कुठे बसलाय.
विचार येतो.
हा, ते म्हणजे बघितलं ना तुम्हाला.
Russell's viper आहे आणि अशा ठिकाणी बसलाय का इथे कोण काय कोणाला काय वाटेल का इथे साप असू शकतो. डायरेक्ट येऊन हातात उचलला, समजणार पण नाही का साप त्याच्यात बसलाय असं.
सगळ्यात विचार येतो आपल्याला.
हा.
बघा, साप कुठे बसलाय तो बाहेर.
बाहेर दे त्याला तर.
इकडे का तो इथे आहे ना उजेडात. बरणी द्या ना मला काहीतरी, बरणी वगैरे.
बरणी
वरती आहे का?
हा द्या बरणी द्या.
बरणी आहे.
आजूबाजूला पण द्या ना. मित्रांनो, इथे श- शिलाई मशीनचा एक वाटतं क्लास घ्यायला आलाय, तिथे साप निघाला.
ते कुठून आलं काय माहिती, माहितीच नाही. काय नाव आहे?
बरणी देते ना काहीतरी, कांबळा आहे, कांबळा आहे.
कांबळ्या, हा.
त्याला कोण सांगितलं साप शकतो रे?
एवढे सावकाश.
हो, बरणी बिरणी द्या मला जरा.
हाँ? कशा माहित मला? तो इधर मत निकालो ना, बाहर निकालो.
बरणी द्या बरणी. हा बघा मित्रांनो, साप कुठे बसलेला. बरणी बिरणी द्या ना काहीतरी.
इसके अंदर नीचे देखो तो ये कामड़ी को सब दी थी मैंने उस दिन.
बरणी
ये बॉटल दे देना. हाँ, ती बॉटल
बॉटलमध्ये द्या बरं, ट्राय करू.
ट्राई करो.
आल्या गेलं तिथे लपून.
ये लो.
काय
तो इनको कैसा बोला ये सुमित ने गेला गेला. हाँ, दो बार दो बार, एक बार मैंने बंद की और एक बार है ना नीलम ने बंद केला.
पकडला पण मी कशाला घाबरते?
आणि हा असा साप आहे ना का एका टायमाला तीस चाळीस पिल्ला देतो, तीस चाळीस पिल्ला देतो.
ए, मेरे को फोटो भेजा.
तर अजून पिल्लं असतील, याची हमखास पिल्लं असतील.
क्या है?
अर्जुन असतील हा.
म्हणजे एक टाइम पे ये तीस चाळीस पिल्लो देता है, बच्चा देता है.
तो ये बच्चा देने आई थी क्या?
ये बच नहीं नहीं ये बच्चा है, ये बच्चा है जो इसकी फीमेल रहती है ना, वो एक टाइम में तीस चालीस बच्चा बच्चे देती है.
ये बच्चा है. ये पकड़ा पकड़ा.
और जहरीला सांप है, Russell's viper बोलते हैं, मतलब मराठी में घोणस और इधर कामळ्या बोलते हैं इसको.
अभी एक काम कर, पहले सब चेक कर ले.
हाँ, सगळं सगळं साफ करून घ्या, कारण झालं.
देख सत्यबात सब मिलके चेक.
हाय मित्रांनो, परत आपण एक साप रेस्क्यू केलाय. सध्या या सापाचा सीझन चालू आहे. म्हणजे आतापर्यंत पावसाळ्या सीझनमध्ये हे वीसच्या वरती साप पकडून झालेत माझे. कारण याचं जी फिमेल असते ती एका टायमाला तीस ते चाळीस पिल्लं देते, त्यामुळे याचे भरपूर याची पैदास होते. तर हा साप अशा ठिकाणी होता का मी पण शॉक बसलो की उशीमध्ये बसू शकतो साप. आम्ही इकडे तिकडे शोधला पण काही भेटला नाही. नंतर मग ती जी वरती उशी ठेवलेली ना त्याच्यामध्ये साप बसलेला. तर अशा अशा ठिकाणी पण साप बसू शकतो. म्हणून तुम्ही प्रत्येक वस्तू, जी पण वस्तू उचलणार किंवा काय करणार तर त्या वस्तू वस्तू नीट बघा का तिथे काय बसला नाही साप आहे का नाही ते बघा. तर आपण सोडून देऊ आता. किती वर गेला. नमस्कार मित्रांनो, आपल्याला साप सोडलेला आहे. Russell's viper होता. आणि सगळ्यात मोठा वाटा माझ्या मनोरममध्ये तरी आता तरी मला असं वाटतंय का तेजस गुप्ता हा माझा क्लासमेट आहे. कुठे पण साप निघाला, कुठे पण साप निघतो, पहिला फोन याचा असतो. तर त्या मी साप वाचवायचं काम करतो, पण सगळ्यात पहिले हा कॉल करतो मला का हा असा असा इकडे इकडे साप निघाला, तर त्याचा जास्त मोठा वाटा आहे का साप ॲटलिस्ट तो फोन करतो आणि मला सांगतो. तर असेच सपोर्ट करत राहा आणि कुठे साप निघाला तर मारू नका
दादाचा चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करत राहा.
जरूर.
प्लीज फॉलो करा त्याला.
हा, चॅनलचं नाव आहे Sarpmitra Ganesh Dhangada. ॲटलिस्ट तुम्ही साप बघाल तर तुम्हाला माझे ओळखता तरी आला पाहिजे साप, हेच माझं मत आहे. म्हणून मी सापाची माहिती देत असतो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.